आनंद दिघे यांच्या जीवनावर आधारित असलेला धर्मवीर टू हा चित्रपट आज संपूर्ण Maharashtra भराच्या चित्रपटगृहांमध्ये प्रकाशित झाला. शिवसेना शिंदे गटाकडून या चित्रपटाचे जोरदार ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले. शहरातील अंबा अप्सरा चित्रपटगृह शिवसैनिकांनी महिलांसाठी बुक केले होते. यावेळी शिवसैनिकांमध्ये एका आनंदाचे वातावरण दिसून आले.
पहिलं तर आज छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करतो, संभाजी महाराजांना अभिवादन करतो. आज खरं पाहिलं तर हिंदू हृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना करून धर्मवीर आनंद दिघे साहेबालाही मानवंदना मानवंदना करतो. आमचे Maharashtra चे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब त्यांना या त्यांनाही अभिवादन करतो. आज आमच्या या धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा पार्ट सेकंड, त्यासाठी आपण पाहिलं असेल की या ठिकाणी आमचे शहर प्रमुख उभे आहे, अजयजी चावरी आहे, त्यानंतर आमचे युवा सेनेचे आमचे पप्पूजी आहे, त्याचबरोबर इंगळेजी आहे. या ठिकाणी सर्व आपण पाहिलं असेल महिलांना आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आले. खरं पाहिलं तर आनंद दिघे साहेबांनी ठाण्यामध्ये केलेलं काम हजारो विद्यार्थ्यांना त्यांनी या शिक्षणामध्ये भाग घ्यायला लावलं. प्रत्येक कॉलेजमध्ये त्यांना ॲडमिशन लोकांना मिळायचं. आज आनंद दिघे साहेबांनी केलेलं चांगलं काम या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचावं म्हणून हा दुसरा पार्ट आहे. आणि हे पार्ट छत्रपती संभाजीनगरवर सुरू झालं. मी आमच्या युवा सेनेचे आमच्या चौर्याजीच्या मनापासून धन्यवाद देतो की आता आमच्या आठ दिवस कंटिन्यू असेच कार्यक्रम चालू राहणार आहे. कशाचा घातपात झालेला आहे, त्यांना अटॅक झाला होता, अटॅक आला होता, ते सर्वांना माहिती आहे, Maharashtra च्या लोकांना माहिती आहे, सर्वांना माहिती आहे. त्यांच्यावर घातपात झाला असं आम्हाला नाही.